ek dhadas न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर नगरीत. नुकतेच जुन्नर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे आणि येथे काही मतदार आहेत. आपण त्यांना त्यांच्या मनातील नगरसेवक व नगराध्यक्ष जाणून घेऊया.
मी प्रथमतः माझं नाव सांगतो. माझं नाव पोपटराव गोविंदराव टेमगिरे. मी जुन्नरमध्येच राहतो आणि साधारणपणे 50-60 वर्ष इथेच आहे. त्यामुळे मला नगरीची बरीचशी माहिती आहे आणि नगरीत होणारी कामं ही याची मला जाण असल्यामुळे, मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे मला बरीचशी जाण आहे. त्यामुळे जो नगरसेवक आहे तो माहितगार असावा, सुशिक्षित असावा आणि जनतेशी चांगुलपणाने वागणारा, जनतेशी संपर्क साधणारा असावा, जनतेच्या कामासाठी वेळोवेळी धावणारा असावा, असं माझं मत आहे.
दादा, लोक पैसा, पक्ष आणि जाती धर्म बघून मतदान करतात, यावर तुमचा काय विचार आहे?
माझं मत आहे, लोकांनी पक्ष वगैरे पाहून मतदान करू नये. समोर असणारा उमेदवार हा कितपत योग्य आहे त्याची चाचपणी करावी. विनाकारण पैसे देतात म्हणून मतदान करायचं हे चुकीचं आहे, असं माझं मत आहे. तेव्हा जर चांगला काम करणारा असेल, वेळोवेळी लोकांची कामं करून घेणारा असेल, रस्त्याची कामं, पाण्याची समस्या, विजेची समस्या ह्या गोष्टी पाहणाऱ्या असेल तर त्यांनी जरूर कामं करावीत आणि गरीब लोकांसाठी लढणारा माणूस असावा, असं माझं मत आहे.
तर हे होते पोपटराव गोविंदराव टेमगिरे. धन्यवाद दादा.